करण्याचा, तिचा आनंद साजरा करण्याचा. याच सणाच्या निमित्तानं आज महाराष्ट्रात आणखी एका गोष्टीची सुरुवात झाली. पितृपक्ष संपलाय आणि त्यामुळे राजकीय घडामोडींना राज्यामध्ये वेग आलाय. या दोनही घटनांची सांगड घातली तर एक मुद्दा प्रामुख्यानं समोर येतोय, तो म्हणजे महिला शक्तीचा. राज्यामध्ये आज जिथे जिथे सगळे राजकीय पक्ष आपापल्या प्रचारामध्ये दंग झालेले आहेत किंवा मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात, त्या सगळ्यांसाठी महिला मतदार हा महत्त्वाचा ठरलाय. ही फक्त आजची गोष्ट नाहीये, तर गेल्या काही वर्षांपासून महिला मतदार हा सगळ्याच राजकीय पक्षांसाठी केंद्रस्थानी आलाय. तो का आलाय याचं कारण म्हणजे ही आकडेवारी. 2004 ते 2024 या लोकसभा निवडणुकांमधला महिला मतदारांनी मतदान केलेल्या महिला मतदारांचा जर टक्केवारी आपण पाहिली तर हा टक्का सातत्यानं वाढत गेला आणि म्हणूनच महिला मतदार हा सध्या सगळ्या राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा बनलाय. 2004 मध्ये पुरुष मतदारांचा टक्का होता 61.7%, महिला मतदारांचा टक्का होता 53.3%, म्हणजे 8.4% महिलांचं मतदान कमी होतं. 2009ला हा फरक आला 4.4%वर, कारण पुरुष मतदार होते 60.2% तर महिला मतदार होत्या 55.8%. 2014 मध्ये 67.1% पुरुष मतदार होते, 65.6% महिला मतदार होत्या. फरकाचा आकडा आणखीन कमी आला 1.5%वर. पण 2019 मात्र सगळ्याच राजकीय पक्षांसाठी डोळे उघडणारं निवडणुकीचं वर्ष ठरलं या एका कारणासाठी, कारण हे एकच वर्ष होतं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून की या एका निवडणुकीमध्ये महिला मतदारांचा टक्का हा पुरुष मतदारांच्या टक्क्यांपेक्षा जास्त झाला आणि त्याचे परिणाम आपल्याला 2019 पासून 2024 पर्यंत अनेक योजनांच्या रूपानं पाहायला मिळाले. 17.17% फरक होता, पण हा फरक ऐतिहासिक होता, जिथे महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा जास्त होती 2019 मध्ये. 2024 मध्ये हा फरक कायम राहिला नाही, पण तो अगदीच कमी राहिला, कारण 65.80% पुरुष मतदारांनी जिथे मतदानाचा हक्क बजावला तिथे महिलांचा हक्क होता 65.78%, म्हणजे अगदी 0.02%चा हा फरक होता, जो की नगण्य असा म्हणता येईल. देश स्वतंत्र झाल्यापासून 17% जवळपास महिला मतदानाचा टक्का कमी असायचा, तो आता जवळ आलेला आहे आणि दोघांचंही मतदान हे मतदारामध्ये आपल्याला 50-50% दिसते आणि त्याचा परिणाम होतोय की ज्या योजना सरकारकडनं राबवल्या जातात त्या योजनांवर याचा थेट परिणाम पाहायला मिळतोय. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रासाठी यातनं काय, जर गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांचं, प्रमुख नेत्यांची वक्तव्य ऐकलीत तर महाराष्ट्रात काय चित्र दिसते? सगळ्याच महाराष्ट्रातले विशेषतः सत्ताधारी पक्षाचे नेते कशावर बोलतायत? लाडकी बहीण योजनेवर. काय आहे योजना? तर राज्यामधल्या गरजू महिलांना, पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये, 1500 रुपयांची मदत देण्याची ही योजना आहे. वरवर पाहता महिला मतदारांसाठी ही योजना आणली असं वाटत असलं तरी ही एकमेव योजना नाहीये की जी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी राज्य सरकारनं टाकलेलं पाऊल आहे. बरं, हे फक्त महाराष्ट्र सरकार करतंय का? तर नाही, केंद्र सरकारपासून ती वेगवेगळ्या राज्यांमधली सरकारं हेच करतात. कारण जी आकडेवारी आता लोकसभेची आपण सांगितली तशीच आकडेवारी आपल्याला बाकीच्या राज्यांमध्येही दिसते. म्हणूनच लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांना 33% आरक्षणाचा कायदा केंद्र सरकारनं मंजूर केलाय, जो 2029 पासून त्याची अंमलबजावणी होईल. मुद्रा कर्ज योजनेमधल्या 68% लाभार्थ्यांमधला समावेश हा महिलांचा आहे. याशिवाय इतर केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, स्टँडअप इंडिया योजनेमधल्या लाभार्थ्यांमध्ये 80% महिलांचा समावेश दिसलाय. महिलांवर लक्ष ठेवून केलेल्या योजनांमध्ये केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना म्हणजे लखपती दीदी योजना. आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा, म्हणजे असं नाहीये की फक्त सत्ताधारीच हे करतात, तर विरोधात असलेले पक्ष सुद्धा महिला मतदारांना आपल्या पक्षाकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये महिलांना, गरजू महिलांना, गरीब महिलांना 1 लाख रुपये देण्याचा नारी न्यायच्या अंतर्गत संकल्प करण्यात आला होता. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ज्याबद्दल आपण आत्ताच बोललो. याशिवाय महाराष्ट्र सरकारची आणखीही योजना आहे ज्यामध्ये लहान मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच आहे. गरीब मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत करण्याचा महाराष्ट्र सरकारनं निर्णय घेतलाय, त्याचा खूप मोठा फायदा राज्यातल्या अनेक मुलींना होतोय. बेटी बचाओ बेटी पढाओ, जननी सुरक्षा या केंद्राच्या योजना आहेत. आणि याशिवाय महाराष्ट्र सरकारच्या सुकन्या समृद्धी, महिला समृद्धी अशाही अनेक योजना आहेत ज्या लाडकी बहीण या योजनेसह महाराष्ट्र सरकारच्या योजना म्हणून महिलांमध्ये सध्या प्रसिद्ध आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते प्रवक्ते अमोल मिटकरी आता आपल्यासोबत आहेत. अमोल मिटकरी सर, स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये.
धन्यवाद.
अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत. लोंढे सर नमस्कार, स्वागत आहे.
धन्यवाद, स्वागत आहे.
आणि राजकीय विश्लेषक विजय चोरमारे सर, सर पुन्हा आज सलग दुसऱ्यांदा आपण भेटतोय, स्वागत आहे. अमोल मिटकरीजी, पहिला प्रश्न अर्थात तुमच्यासाठी, कारण सध्या महिला मतदारांच्या सगळ्यात जवळ जाण्याचा प्रयत्न करणारा पक्ष कोणता तर तो तुमचा, असं मी जाहीरपणे म्हणू शकते, कारण दादांनी जॅकेटचा रंग बदललाय आणि महिलांना आवडणारा रंग आहे तो आम्ही घातला तर काय बिघडलं असं दादा म्हणतात. चूक त्यात काहीच नाहीये. पण खरंच महिला मतदार हा राष्ट्रवादी काँग्रेससाठी इतका महत्त्वाचा का झालाय? जी आकडेवारी मी वाचली तेवढंच कारण आहे की यामागे आणखीन काही कारण आहे तुमच्या पक्षाचं?
नाही, केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरताच महिला मतदार महत्वाचा नाही, तर जितके पक्ष आहेत या निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या आखाड्यामध्ये, त्या प्रत्येकाला महिला मतदार हा आवश्यकच असतो. आणि शेवटी महिलांची जर वाढती टक्केवारी 2019 पासून जे तुम्ही दाखवली आता चॅनलवर त्याप्रमाणे असेल तर नक्कीच कुठलाही पक्ष हे पाहणार, किंवा सत्ताधारी असो किंवा विरोधक, ते त्यांचा प्रयत्न हाच असेल की जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत त्यांच्या योजना, जसं आता तुम्ही उल्लेख केला त्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ई पिंक रिक्षा योजना, अंगणवाडी सेविकेची आज झालेली पगारवाढ असेल, मुद्रा कर्ज योजना असेल किंवा स्टार्टअप योजना जी केंद्र सरकारच्या आहेत, लखपती दिदी योजना, निश्चितच याच्यामुळं प्रत्येक पक्ष हा प्रयत्न करतो, विशेषतः सत्ताधारी हा प्रयत्नच करतात की महिला वर्ग तो जास्तीत जास्त आपला वोटर्स असावा. आणि आम्ही नेहमी वाचत आलो आहोत की एक महिला जर पुढारलेली असेल तर ती दोन घरांना पुढे नेऊ शकते. त्याच्यामुळे आज घटस्थापनेचा दिवस आहे, स्त्री शक्तीचा जागर आहे आणि या धर्तीवर तुम्ही घेतलेली चर्चा निश्चितच मला असं वाटते सर्व महिलांच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त आम्हालाच नाही, महायुती असेल किंवा अपोजिशनवाले महाविकास आघाडी, त्यांना महिला मतदारांची आवश्यकता भासेल आणि म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न हाच करू की महिलांची मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे आणि त्या त्या पक्षाला त्या त्या महिलांच्या मतदानाचा लाभही होईल, हा सुद्धा आमचा त्याच्यामध्ये एक म्हणजे तो प्रयत्न असेलच.
बरोबर आहे. आणि लोकशाही समृद्ध करण्यासाठी सुद्धा ते गरजेचं आहे, कारण पुरुष मतदार आणि महिला मतदारांमध्ये जर आपण देशाच्या जेव्हा निवडणुकांची सुरुवात झाली तेव्हाचा जर 17% फरक पाहिला आणि आत्ताचा आपण नगण्य फरक बघितला तर ही वाटचाल बरीच मोठी आणि तितकीच खडतर सुद्धा आहे. अतुल लोंढेजी, खरं तर विरोधामध्ये असणारे पक्ष जेव्हा सत्ताधारी काही योजना घेऊन येतात त्यावेळेस त्या योजनांवर काही प्रमाणात टीका करतात, काही प्रमाणात प्रश्नही उपस्थित करतात. पण खरं तर महिलांच्या बाबतीतल्या योजना म्हटलं तर विरोधकांना सुद्धा तिथे पाठ फिरवता येत नाही आणि काँग्रेसच्या सुद्धा जाहीरनाम्यांमध्ये महिलांसाठी विशेष योजना कायम दिसतात. मग तो जाहीरनामा केंद्राचा असू देत, लोकसभेचा असू देत किंवा वेगवेगळ्या राज्यांचा असू देत, विधानसभेचा असू देत, तुमच्यासाठी सुद्धा महिला मतदार हा इतका महत्त्वाचा का झालेला आहे?
नाही, थोडासा इतिहास जर बघितला तर कविता, तर आपल्या लक्षात येईल की महिलांना त्यांचे राजकीय अपेक्षा ज्या आहे आणि राजकीय सहभागिता जी आहे ती सहभागिता तेवढीच महत्वाची मानलेली आहे.
हा.
सामाजिक उत्थानासाठी आपण 1955 पासून अनेक कायदे जे आहे महिला समानतेचे केले आहे. डिव्होर्सच्या अधिकारापासून तर त्यांना मिलिटरीमध्ये, एअरफोर्समध्ये सुद्धा त्यांचा टक्का जो आहे तो ठेवण्यात आलेला होता 1991 मध्ये.
हम्म.
1993 मध्ये महिला धोरण आलं, त्यांना आर्थिक अधिकार देण्यात आले, वारसा हक्क त्यांचा निर्माण करण्यात आला, संपत्तीचा हक्क त्यांना देण्यात आला, प्रशासकीय सेवांमध्ये 33% आरक्षण त्यांना देण्यात आलं.
हम्म.
राजीव गांधी जेव्हा होते तेव्हा त्यांनी 30% आरक्षण जे आहे ते पंचायत राजमध्ये महिलांना देण्याचं काम केलं. ज्या महिलेला घरामध्ये कुठला अधिकार घेणार, कुठला निर्णय घेण्याचा अधिकार नव्हता, त्या महिलेला जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, एखाद्या मोठ्या कॉर्पोरेशनचं मेयर असेल, आता मुंबई कॉर्पोरेशनच्या किती महिला मेयर झालेल्या आहेत, पुण्याच्या मेयर झालेल्या आहेत, नागपूरच्या कॉर्पोरेशनच्या मेयर झालेल्या आहेत.
हम्म.
त्यांना पूर्ण समाजासाठी, पूर्ण आपल्या विभागासाठी निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार देण्याचं काम जे आहे ते काँग्रेसने पहिलेपासूनच केलेलं आहे.
हम्म.
तर राजकीय सहभागिता आणि राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग जो आहे तो कुठल्याही सहभागापेक्षा फार मोठा आहे, कारण त्याच्यात सामाजिक, आर्थिक आणि निर्णय प्रक्रिया, राजकीय निर्णय प्रक्रिया याच्यानी महिलांचं उत्थान करण्याचं काम जे आहे ते निर्णय कायमच काँग्रेसने घेतलेले आहे.
हम्म.
आता आपण जो प्रश्न उपस्थित केला की याच्यामध्ये आपण आर्थिक सक्षमतेची बाब करतो, तर हा न्यारी न्याय जो आहे हा कर्नाटकच्या निवडणुकांपासून पुढे आला.
हम्म. हम्म. हा. हो.
कारण काही सर्वेच असे पुढे आले की महिला शिक्षित होत आहेत, महिला घराच्या बाहेर पडत आहेत, खांद्याला खांदा लावून आपलं घर आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न त्या करत आहेत.
हम्म. हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये जो खालचा तबका आहे ज्यांना हा अधिकारच मिळाला नाही आजपर्यंत, तर त्यांच्या आर्थिक उत्थानासाठी ही महालक्ष्मी योजना कर्नाटक असेल, तेलंगणा असेल किंवा नंतर हिमाचल झालं, आता जम्मू काश्मीर आणि हरियाणा आहे, महाराष्ट्र आहे, या सगळ्या याच्यामध्ये देण्याचं काम केलं. पण त्याच्यामध्ये एक आर्थिक प्लॅनिंग सुद्धा राहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता आज वित्त आयोगाने काय म्हटलेलं, आज वित्त विभागाने काय म्हटलेलं आहे की आपला जो एकूण आर्थिक उत्पन्न आहे, GSDP ज्याला म्हणतो आपण, ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट जे आहे, त्याच्या 3% कर्ज म्हणजे कर्जबाजारी राज्य करून ठेवलेलं आहे. तर ते तर आम्ही आल्यावर सगळं व्यवस्थित करूच, आर्थिक शिस्त जी आहे आणि आर्थिक सगळं करून व्यवस्थित त्याच्यापेक्षा जास्त मदत कशी देता येईल महिलांना ते काम करूच.
बर.
पण आज एक महत्वाचा मुद्दा, आज शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना एक मनाला खंत आहे की छोट्या चिमुकल्या सुद्धा आपल्या इथे सुरक्षित नाही आहेत.
हम्म.
हा प्रश्न काही मी राजकीय म्हणून इथे उपस्थित करत नाही आहे. छोट्या छोट्या चिमुकल्या बसमध्ये, शाळेमध्ये कुठेच उपस्थित नाही आहे. आणि ते सावित्रीबाई फुलेंच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, रधो कर्वेंच्या महाराष्ट्रामध्ये हे सगळं सातत्यानं आणि रोज ह्या घटना घडत आहेत, पोक्सोच्या रोज घटना घडत आहेत, सगळ्या घटना ह्या जर घडत असताना शासनाची भूमिका काय आहे ते सुद्धा अतिशय महत्वाचं आहे.
नाही, हा तुमचा मुद्दा मी टाळत नाहीये, फक्त असं आहे की विरोधाभास म्हणून हा मुद्दा अगदीच बरोबर आहे, तो टाळण्यासारखा नाहीये. फक्त मला असं वाटतं की आजची चर्चा ही मी इलेक्शन्स आणि इलेक्शन्स मधला महिला मतदारांचा टक्का याच्यापुरतीच सीमित ठेवू पाहते.
हे अजिबात राजकीय, मी अजिबात
नाही, तुमचा मुद्दा मी अजिबातच नाकारत नाहीये अतुल लोंढेजी, तो नाकारत नाहीये आणि टाळतही नाहीये. फक्त असं आहे की आज एका वेळ कारण माझ्याकडे थोडा आहे, त्यामुळे मी एकाच मुद्द्यापुरती चर्चा सीमित ठेवण्याचा प्रयत्न करते. विद्याताई चव्हाण आपल्या सोबत आहेत. विद्याताई, स्वागत आहे तुमचं. दिसत नाहीयेत मला, आहेत का?
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
ताई, मला ना तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो काय मी फक्त राजकीय पक्षाच्या प्रवक्त्या म्हणून विचारणार नाहीये, कारण ती तर तुमची ओळख आहेच, पण महिलांसोबत काम करणाऱ्या, गेल्या अनेक वर्ष महिलांचे प्रश्न अगदी जवळून पाहणाऱ्या एक सामाजिक
नाही
कार्यकर्ते होतो आहोत.
क्षेत्रातली महिला म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारते. ज्या पहिल्या निवडणुकीचा मी उल्लेख केला जिथे 17% फरक होता महिला आणि पुरुषांच्या मतदानामध्ये, तेव्हापासून ते 2024चा टप्पा आपण गाठलाय. त्यानंतर या महिलांना इथपर्यंतची प्रगती करताना 33% आरक्षण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये मिळालं आणि मग याच महिलांना महिन्याला 1,500 रुपयांची किंवा काही रोख रक्कम द्यावी लागते सरकारला मदत म्हणून. हा सगळा जो प्रवास आहे हा तुम्हाला महिलांची झालेली योग्य प्रगती वाटतेय की प्रगतीची दिशा चुकतीये असं वाटतंय?
नाही, मला असं वाटतं की पहिला तुम्ही जर इतिहास बघितला तर पूर्वी जी महिला होती ती आजच्या महिलाच्या कंपॅरिझन केलं तर तेवढी शिक्षित नव्हती.
हम्म हम्म
आज अगदी मुलीबाळींपासून तुम्ही बघितलं तर महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीये. महिला पुरुषांच्या कदाचित पुढेच आहे शिक्षणामध्ये आणि इतर सगळ्या क्षेत्रामध्ये.
हम्म
आणि ही शिक्षित झालेली सक्षम जी महिला आहे ती आता काही पूर्वी वडिलांनी सांगितलं, नवऱ्याने सांगितलं, मुलांनी सांगितलं की ह्या या पक्षाला मतदान कर असं जाऊन करून येणारी नाहीये.
हम्म करेक्ट.
त्यामुळे ती स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकते आणि ती स्वतःच्या इच्छेप्रमाणे मतदान करते.
हम्म हम्म
हे आता राजकारण्यांच्या लक्षात आलेलं आहे, राजकीय पक्षांच्या लक्षात आलेलं आहे.
हम्म
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा याला जोडून म्हणजे महागाईचा जो परिणाम होतो तो सगळ्यात मोठा स्त्रीला झेलायला लागतो, कारण तिला घराचं बजेट सांभाळायचं असतं आणि त्यामुळे त्याची झळ सगळ्यात जास्त स्त्रीला पोहोचते. कारण घरातल्या मुलांच्या, नवऱ्याच्या आरोग्यापासून आणि घरातलं स्वयंपाकघर मॅनेजमेंट पर्यंत तिला सगळं बघायला लागतं.
हम्म हम्म
मार्केटात भाजीची पिशवी घेऊन ती जाते, तूर डाळीचे भाव वाढले तर, गोडतेलाचा भाव वाढले तर हे तिला कळत असतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं स्त्रिया आता सक्षम झालेल्या आहेत आणि कोणी कितीही 1,500 रुपये जरी वाटले तरी तिला कळतंय की जे सिलेंडर 400 रुपयाला मिळायचं तर आता 1200 रुपयाला झालेलं आहे.
हम्म
म्हणजे महिन्याला माझ्याकडनं 800 रुपये काढलेले आहे, वर्षाला 9,600 रुपये काढलेले आहे.
हम्म हम्म
असे अनेक वर्ष काढल्यानंतर आज सरकार मला निवडणुका जवळ आल्या की 1,500 रुपये जास्ती देते आणि इतर सगळी महागाईचा भडका प्रचंड वाढलेला आहे. आज गणपतीचा सण झाला, नवरात्रीचा आला, दिवाळीचा आला आणि आता ही महागाई प्रचंड झालेली आहे. उद्या निवडणुका झाल्यानंतर ही महागाई आणखीन वाढणार आहे हे स्त्रीला आता कळायला लागलेलं आहे.
हम्म बर.
पण राजकारण्यांना हे कळत नाहीये की गरीब कष्टकरी स्त्री आहे, तिला जर 1,500 रुपये दिले तर आपलं मत ती आपल्यालाच देईल असा जो गैरसमज झालेला आहे तो मात्र या निवडणुकांनंतर हटलेला बघायला मिळेल.
हा बर.
कारण आताच्या स्त्रीला सगळं समजतंय, ती जाणते आहे की कशा प्रकारे आपल्याला.
ठीक आहे. म्हणजे बाई स्वतःचा निर्णय स्वतः घेते आणि त्यामुळेच राजकीय पटलावर महिलांचं मतदान हे अत्यंत गांभीर्यानं घेतलं जातंय आणि त्याचा परिणाम प्रचारामध्ये, सरकारच्या योजनांमध्ये, अर्थसंकल्पामध्ये सगळ्याकडे आपल्याला दिसतोय. विजय चोरमारे सर, तुम्ही तर राजकीय विश्लेषक आहात, पत्रकार आहात, लोकांमध्ये कायम फिरत असता. जेव्हा राजकीय पक्ष महिला हा विषय आपल्या जाहीरनाम्यामध्ये, आपल्या प्रचारामध्ये, आपल्या अर्थसंकल्पांमध्ये, आपल्या योजनांमध्ये महत्त्वाचा बनवतात, तेव्हा खरोखरच याचा महिलांच्या मतदानावर आणि त्यांचा मतदान कुणाला करायचं याच्या निर्णयावर परिणाम होतो का, की त्यांचा निर्णय हा त्या त्यांच्या त्यांच्या निकषांवर बरोबर घेतात?
कविता, आता विद्याताईंनी ज्याचा उल्लेख केला त्या गोष्टीचा एक गोष्ट ती महत्वाची म्हणजे महिलांच्या मतामध्ये सातत्यानं सुरुवातीपासून होत गेलेला बदल हा जास्त महत्वाचा आहे.
हां.
म्हणजे सुरुवातीच्या काळात महिला या फक्त घरातल्या कर्त्या पुरुषाच्या सांगण्यावरून कुणाला मत द्यायचं, कसं मत द्यायचं हे ठरवत होत्या. आता त्या स्वतंत्रपणे निर्णय घ्यायला लागल्या, त्यामुळं सगळ्याच राजकीय पक्षांना महिला केंद्रित निर्णय घेणं भाग पडायला लागलंय. मी फक्त उदाहरणादाखल 1952च्या सार्वत्रिक निवडणुकीची गोष्ट सांगतो. 1952च्या सार्वत्रिक निवडणुकीत जी महिलांची नावं मतदार यादीमध्ये होते, त्या मतदार यादीमध्ये लाखो महिला अशा होत्या ज्या स्वतःचं नाव जाहीर करू शकत नव्हत्या. ते अमक्याची पत्नी, अमक्याची आई अशा पद्धतीची त्यांची मतदार यादीतली नावं होती.
हो, पत्नी, बरोबर.
आणि पहिले केंद्रीय निवडणूक आयुक्त जे होते सुकुमार सेन यांनी त्यावेळी कठोर निर्णय घेतला की त्या महिला, ज्या महिला स्वतःचं नाव मतदार यादीत देऊ इच्छित नाहीत, सांगणार नाहीत, अशा महिलांची नावं त्यांनी रद्द करण्याचा निर्णय घेतला.
हम्म हम्म
आणि त्यावेळी देशात 8 कोटी महिला मतदार होत्या, त्यापैकी जवळपास 28 लाख महिलांची नावं पहिल्या यादीतून रद्द करण्यात आली होती.
हम्म
ती एकाच कारणासाठी की त्या महिला स्वतःचं नाव जाहीर करू शकत नव्हत्या. म्हणजे तिथपासून ते आज हा स्वतंत्रपणे महिलांनी निर्णय घेण्यापर्यंत हा प्रवास आहे.
हम्म
त्यामुळे मला वाटतं राज्यकर्ते महिला केंद्रीय निर्णय घ्यायला लागले. त्यातला मला एक त्यातला भाग महत्वाचा असा वाटतो की महिलांचं सक्षमीकरण हा एक भाग झाला आणि महिलांना मतदार समजून, त्यांना मतदार समजून त्यांच्याशी काही राज्यकर्त्यांनी व्यवहार करणं हा एक भाग झाला.
हम्म हां.
म्हणजे त्याच्यासाठी पुन्हा पाठीमागे जावं लागेल. राजीव गांधींनी 73 आणि 74 घटना दुरुस्ती आणली. त्या घटना दुरुस्तीनं पहिल्यांदा महिलांना 33% आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये दिलं होतं.
हो.
नगरपालिका, नगर परिषदा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदामध्ये. त्या निर्णयामुळे म्हणजे जे सबलीकरणामागे जे एक व्यापक दृष्टिकोन होता, मला वाटतं तेवढा व्यापक दृष्टिकोन आता ह्या 1,500च्या निर्णयात दिसत नाही. किंवा आजकाल आजच्या काळात महिलांना 1 लाख रुपये देणं, उचलून पैसे देणं वगैरे या गोष्टी आहेत त्या दिसत नाही.
हम्म
हे सबलीकरणाचं पाऊल म्हणजे महाराष्ट्रात ज्या पद्धतीने शरद पवारांनी हे केंद्रात ज्यावेळी 73वी 74 घटना दुरुस्ती अडवली जात होती तेव्हा शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतःच्या पातळीवर 30% आरक्षणाचा निर्णय घेतला. 1994 साली महिला धोरण जाहीर करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं देशातलं.
हो हो.
महिलांसाठी नोकऱ्यांमध्ये 30% आरक्षणाचे निर्णय घेतले. मला वाटतं महिला सबलीकरणाचा हा प्रवास 30 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या पातळीवर तरी सुरू झालेला आहे आणि तो सबलीकरणाचा प्रवास आज थेट महिलांच्या खात्यात थेट पैसे देण्यापर्यंत झाला आहे.
हम्म हम्म
त्याचे राजकीय अर्थ अन्वयार्थ कुणी कसे काढावेत, पण महिलांना लक्ष म्हणजे केंद्रित ठेवून निर्णय घेण्याचं मुख्य कारण हेच की महिला मतदार या सजग झालेल्या आहेत, महिला मतदार या स्वतःच्या मतानं मतदान करू लागले आहेत, त्यामुळं त्यांची मर्जी संपादन करण्यासाठी हे निर्णय व्हायला लागले आहेत.
हम्म होत आहे.
सविता.
मिटकरी सर, एक प्रश्न आणखीन याच्यामध्ये असा उपस्थित होतो. खरं तर आजची चर्चा काही मी फक्त राजकीय दृष्टिकोनातनं करत नाहीये, पण जेव्हा 1,500 रुपये देण्याचा निर्णय होतो त्यावेळेस सरकारच्या हाताशी काय असतं, तर सरकारच्या हाताशी या सगळ्या महिलांचा बँकेचा रेकॉर्ड असतो. त्या आधार कार्डाला जोडलेली बँक खाती असतात ज्याच्यामध्ये सरकार लगेच पैसे टाकू शकतो. त्यामुळे इतकी मोठी योजना जी राज्यव्यापी आहे ती करू शकते. या सगळ्यांना काय झालंय तर डीबीटीमुळे महिलांना आपल्या योजना आपल्या हातामध्ये, आपले पैसे सरकारकडनं, मग ते कुठल्याही योजनेचे असू देत, त्या आपल्या. काही योजना अशा आहेत की ज्यामध्ये प्रॉपर्टी या महिलांच्या नावावर केल्या जातात. काही योजना अशा आहेत की त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग असेल तर ती योजना पुढे जाऊ शकते. ही जी सेन्स ऑफ ओनरशिप दिलेली आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, मग ती सरकारनं दिलेली आहे वेगवेगळ्या योजनांनी, ती सेन्स ऑफ ओनरशिप ही आता राजकीय पक्षांना विशेषतः सत्ताधाऱ्यांना फायदेशीर ठरतीये का?
मी परत सांगतोय की इथं थोडीशी गफलत होते आहे. ती गफलत अशी की हा जो प्रश्न आहे महिला मतदार, आता ज्याप्रमाणे विद्याताईंनी सांगितलं की तो एक काळ होता की नवरा सांगतोय त्या पद्धतीनं मतदान करणे, पण आता तो काळ बदलला.
हा, हो
आता प्रत्येक महिला स्वतः वैचारिक प्रगल्भ झालेले आहेत.
झाली आहे.
काही ठिकाणात ते प्रमाण नसेलही, अजूनही ग्रामीण भागातली काही ठिकाणची परिस्थिती फार वेगळी आहे की काही ठिकाणी जिथे पुरुषसत्ताक पद्धती फारच मुजोर आहे, काही काही गावामध्ये की पुरुष म्हणतील तेच करा, अशा ठिकाणी आजही ती परिस्थिती आहे.
हा
हा एक भाग, पण बऱ्यापैकी हे चित्र पालटलेलं आहे.
हा
आता मग GSDPच्या संदर्भामध्ये काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे साहेबांनी सांगितलं की बाबा त्या कर्जबाजारीपणामुळं राज्य अधोगतीकडे जात आहे, किंवा नितीन गडकरींनी पण परवाच्या दिवशी तसं स्टेटमेंट केलं होतं, त्याच्यावर अजितदादांनी काय उत्तर दिलं हे पण आपल्याला माहित आहे. आणि आता विद्याताईंनी तर असं म्हटलं की 1500 रुपये तुमच्या खात्यात टाकतायत ते आणि सिलेंडरचे भाव वाढवून देतात. माझं असं म्हणणं आहे की जर इतर राज्याच्या धर्तीवर किंवा इतर राज्य ज्याप्रमाणे महिलांना थोडासा का आधार असू दे, 1500 रुपये म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी खूप मोठी किंमत आहे ती. आपल्या इथल्या चर्चेमधल्या कुठल्याही प्रवक्त्यांसाठी ती किंमत तेवढी नसेल मोठी, पण सर्वसामान्य महिलांसाठी फार मोठी ती किंमत आहे. आणि राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचं वेगळेपण असं आहे की ते पूर्वी कसं व्हायचं की एखाद्या योजनेचा पैसा द्यायचा असेल तर त्या तिच्या पतीच्या खात्यामध्ये जायचा, आणि जर त्या पतीला जर ते काही व्यसन वगैरे असलं तर तिच्यावर मालकी हक्क ती ही सांगत नव्हती, म्हणजे सांगू शकत नव्हती आपली भगिनी.
करेक्ट करेक्ट करेक्ट. मिळत नव्हता.
आज डायरेक्ट या सरकारने डीबीटीद्वारे थेट तो लाभ महिलांना 1500 रुपये महिन्याचा जो लाभ मिळतोय, किंवा आता दिवाळीच्या पूर्वी 2 महिन्याचे जे काही 3000 रुपये महिलांना मिळतील, त्यामुळे काय झालं की महिलांना एक कळायला लागलं की आपण आर्थिक सक्षम होत असताना सर्व अधिकार आपल्याकडे असले पाहिजे.
हा.
ज्याप्रमाणे तुम्ही आता सांगितलं की महिलांमध्ये ही पण जागृती व्हायला लागलेली आहे की एकेकाळी घरातली अर्थव्यवस्था ही पुरुषांच्या हाती असायची, पण अशा धोरणात्मक निर्णयामुळे ती आता स्त्रियांकडे नेण्याचा सुद्धा एक वेगळा